प्रत्येक माणसाच्या आयुष्यात सामान्यपणे आर्थिक विवंचना, आरोग्यविषयक प्रश्न आणि ताणलेले नातेसंबंध यासारखे प्रश्न त्याला सतावताना दिसतात. या प्रश्नांच्या उत्तरार्थ आणि या तीनमध्ये संतुलन साधावं म्हणून प्रत्येक माणूस आपापल्या परीनं प्रयत्न करत असतो. बाह्य जगतात या प्रश्नांची उत्तरं शोधली जातात. क्वचित त्याची उत्तरं मिळतात, मात्र ती क्षणिक असतात. दीर्घकाळ आणि कायमस्वरूपी आपल्याला या प्रश्नांची उत्तरं जर घर बसल्या मिळाली तर? होय, तुम्ही आणि मी मिळून हा प्रवास आपण सुरू करणार आहोत मंगलम् या नावाने. माझे श्री सद्गुरू swami samarth महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं आपण ही सेशन्स Online स्वरूपामध्ये दर शनिवारी आणि रविवारी गुगल मीटच्या माध्यमातून लाईव्ह फॉर्मॅटमध्ये कंडक्ट करणार आहोत. चला तर मग मंगलममध्ये सहभागी होऊयात. नोंदणीसाठी किंवा इतर काही शंका असतील त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करावा. लवकरच भेटूयात मंगलमच्या निमित्तानं आपल्यासह इतरांचंही मंगल करण्याच्या उद्देशानं. तोपर्यंत श्री swami samarth.